हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे शापूची सुकी भाजी. तर तुम्ही बनवलीच असेल. आज आपण भाजी शापूच्या भाजीचा गरगट्टा बनवणार आहे. आता श्रावण महिना आहे आणि श्रावण महिन्यात शापूच्या भाजीला खूप मान असतो. तर चला मग सुकी भाजी नेहमी बनवलेली असेल, आता गरगट्ट्याची रेसिपी पाहूया. तर रेसिपी चालू करायच्या अगोदर जर माझ्या समृद्धी चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया. सुरुवातीला मी ही भाजी जी आहे ती एकदम ताजी आहे आणि स्वच्छ करून मी चिरून घेतलेली आहे. तर आता आपण ह्या भाजीचा गरगट्टा बनवणार आहे. तर चला आता एक मिक्सरचं भांडं घेणार आहे आपण. तर आता आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण ही भाजीचा गरगट्टा बनवणार आहे. तर आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामधून ही भाजी जी आहे ते बारीक करून घेणार आहोत. चला आता आपण बारीक करून घेऊया. तर हे पहा, बारीक करताना ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला आहे आणि जास्त बारीक नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवायची आहे आपण. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलेले आहे. आणि आता जे राहिलेली भाजी आहे ते सुद्धा आपण ह्याच पद्धतीने पूर्ण भाजी आता आपण हे बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, मी तुम्हाला केल्यानंतर दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळी भाजी जी आहे त्या मिक्सरच्या भांड्यामधून आपण फिरवून घेतलेले आहे. तर त्याला पाण्याचा पण आता सध्या जास्त नाही वापर करायचा. तर चला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, एकदम तिखट आहे त्यामुळे कमी वापरलेली आहे, तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लसूण मात्र थोडासा जास्त वापरायचा आहे. आणि त्यामध्येच आता आपण एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. चला आता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे, यामध्ये नाही पाण्याचा वापर केला, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. चला आता मी कढई ठेवले होते गॅसवर गरम करण्यासाठी. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर चला आता तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक छोटा चमचा मोहरी घेणार आहोत. मोहरी घेतल्यानंतर आता आपण तेलामध्ये सुद्धा आपण जिरे वापरणार आहोत, अख्खे जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने. आणि आता आपण मिरचीचे जे सारण करून घेतले होते ते आता तेलामध्ये घेणार आहोत. तर आता हे पूर्णपणे सारण जे आहे ते आता आपण छान भाजून घेणार आहोत. जिरे आणि लसणाचा एकदम घमघमट वास सुटलेला आहे, एकदम छान वास येत आहे. तर चला लगेच त्याच्यामध्ये आता आपण एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक करून. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरवू शकतो, पण नाही, मी अख्खच वापरलेला आहे, म्हणजे थोडे वापरायचे आहेत, भाजीमध्ये छान वाटतात. चला आता आपण तेलामध्ये हे टोमॅटोसुद्धा छान भाजून घेत घेत आहोत. लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो भाजत आहे. लगेच आपण एक छोटा चम्मच आपण हळद घेणार आहोत. हळद घेतल्यानंतर हे हळद जे आहे ते आता आपण ह्या तेलामध्ये भाजून घेणार आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत श्रावण महिन्यामध्ये शापूची भाजी बनवायची. तर चला आता आपण जे भाजी जी आता मिक्सरच्या भांड्यामधून आपण वाटून घेतलेली आहे त्याला तडका देणार आहे. आणि आता पाणी जे आहे त्यात आपण मिक्सरच्या भांड्यामधून ही भाजी बारीक केल्यामुळे शिजण्यासाठी वेळ जास्त लागणार नाही. तर ही भाजी जी आहे ते आपण दरदर बनवणार आहे. तर चला आता त्यामध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे एक छोटी वाटी. डाळ जी आहे ती कच्चीच वापरलेली आहे. आणि आता एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. कूट आहे थोडा जाडसर वापरायचा. आणि मी अर्धा ते पाऊण तास शेंगदाणे आहे ते भिजत ठेवलेले आहे, ते सुद्धा आपण अख्खे शेंगदाणे या डाळीमध्ये सॉरी ह्या भाजीमध्ये वापरायचे आहेत. चला आता आपण हे जे चव वाढवणार म्हणजे आता आपण घेणार आहे मीठ. मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. तर आता आपण यामध्ये सगळं साहित्य आहे ते वापरलेलं आहे. आता आपल्याला फक्त ही भाजी जी आहे ती शिजेपर्यंत वाट पाहायची आहे. चला आता याला थोडीशी उकळी फुटत आहे. तर पहा एकदम साधी आणि सोपी रेसिपी नक्की तुम्हाला समजली असेल. आता आपण फक्त ही भाजी शिजूपर्यंतच वाट पाहणार आहोत. तर एकदम बारीक उकळी फुटलेली आहे. तर आता आपण ही भाजी जी आहे ते शिज जोपर्यंत भाजी आपली कमी होत नाही म्हणजे र एकदम दरदरीत होत नाही तोपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर हे पहा मी तुम्हाला चांगलं दहा ते पंधरा मिनिटांनी दाखवत आहे. एकदम छान भाजी शिजलेली आहे आणि एकदम दिसायला तर एकदम मस्त दिसत आहे. मी थोडीशी चेक करून बघणार आहे. तर हे पहा मस्त झालेली आहे भाकरी किंवा भातासोबत तर ही भाजी एकदमच टेस्टी लागेल. तर चला मग हे उपवास सोडायला ही भाजी जी आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज शापूच्या भाजीचा मी गरगट्टा बनवला बनवलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी बनवलेल्या पद्धतीने जर शापूच्या भाजीचा गरगट्टा बनवला तर खूप आवडीने खातील. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्हाला बनवायलाही आवडेल आणि खायला सुद्धा आवडेल. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.